संध्याकाळ झाली पण पोरीचा आतापर्यंत पत्ता नाही. मला वाटते बस उशिरा आली असन, नाही तर आतापर्यंत पिंकीचे बाबा पिंकीला घेऊन आले असते. आई, आतापर्यंत ताई आली नाही का? नाही नव बाई, आतापर्यंत आलीच नाही. आता ताई आली ना तर ताईसोबत मीच जेवण करीन तिच्या ताटामध्ये, तर तिच्या जवळ पण मीच झोपीन. तू आईपाशी झोप, मी ताईपाशी झोपणार आहे. नाही, मी झोपीन तर मीच जेवण करीन आपल्या ताईसोबत. भांडत बसा नको, कोणी झोपायचं नाही ताईसोबत ना कोणी जेवायचं पण नाही. पहिले माझा अधिकार आहे, मी मोठी आहे तर मीच झोपीन तिच्यासोबत ना मीच जेवीन. नाही, मी सर्वात लहान आहे, ताई माझाच लाड करन, पाहून घ्या. आई बोल ना, मीच ताईसोबत जेवण करीन ना. अरे चुपचाप बसा, पहिले ताईले येऊ तर द्या, तोपर्यंत बसा इथं, ताई येईनच. आई आई ताई आली. बापरे, किती उशीर झाला, किती वेळची वाट पाहून राहिलो आम्ही तुही. बस खूप उशिरा आली का? हो, खूप उशिरा आली. बाई कशी आहे हो तू? मी चांगली आहे आई. दिवा लागण्याची वेळ पण झाली तरी पोरगी आली नाही, म्हणून थोडीशी धाकधूक वाटत होती. कशाला तू काळजी करत बसते आई, जेव्हा तू आई बनशील ना तेव्हा तुला समजन. चल आता तिला बसू तर दे, ते प्रवासातून थकून आली आहे. हो हो, तू हातपाय धु, तोवर मी जेवण वाढतो. ताई, आता मी तुझ्यासोबतच जेवीन. नाही ताई, मी जेवीन तुझ्यासोबत, तर मी तुझ्या जवळच झोपीन. नाही ताई, मी तुझ्या जास्त लाडाचा आहे ना मी. हो हो, सर्वच जण माझ्यासोबत जेवा, तर रात्री आपण सोबतच झोपू. मी तुम्हाला एक छानवाली गोष्ट पण सांगेन. खरंच ताई? हो. एकाच अंथरुणावर पाय कसे झोपले सर्वेच्या सर्वजण. सर्वांना ताईपाशी झोपायचं आज. राहू दे आई, लहान आहे सर्वे, त्यांना का समजते. बाई, सासरचे लोक कसे आहे हो तुझे? आई चांगले आहे. तुले त्यांच्या हिशोबानं कामं करणं जमते ना बाई? हो आई, हळूहळू शिकली मी सर्व. जावा, सासू सासरे, ननंद, दीर सर्वांचा स्वभाव चांगला आहे ना? हो आई, सर्वांचाच चांगला आहे, पण काही चुकलं तर हे सांभाळून घेते. हो, जावाई बापूचा स्वभाव तसा चांगलाच आहे. रुपा, जा ना तू झोप ना बाई. नाही ताई, तू जेव्हा झोपशील तेव्हाच मी पण झोपीन. एक काम करा, तुम्ही दोघी बहिणी दुसऱ्या खोलीत झोपा, मी इथं झोपून जातो. इथं काही पिंकीला जागा नाही होणार. आई मी झोपतो, तू काळजी नको करू. नाही बाई, तू आरामात झोप, लवकर उठण्याची काही गरज नाही, मी कामं करीन सर्वे. जा बाई रुपा, तिकडल्या खोलीमध्ये अंथरून टाक. हो आई.
आज किती दिवसानंतर इतक्या उशिरापर्यंत झोपली मी. कोणी म्हणणार नाही का सुनबाई लवकर उठ, चहा कर, स्वयंपाक कर. बाई उठली? अजून झोपायचं होतं थोडा वेळ. नाही आई, तरी रोजच्या पेक्षा थोडी उशिराच उठून राहिली मी. आता जेवढा दिवस इथं राहत आहे तेवढा दिवस आराम कर, मग तू उठायचंच आहे. हो आई. चल आता उठलीच आहे तर लवकर लवकर तयार हो, तुला मावशीकडे जेवण करायला बोलवलंय. ठीक आहे आई.
मिसेस काळे आहे का घरी?
अरे ये साधना. साधना, रेखा, कशा आहे तुम्ही?
आम्ही ठीक आहे, पण मिसेस काळे ठीक आहे का?
हो आहे ना, बिलकुल. आता सांगा, का का नवीन झालं गावात?
नवीन काहीच नाही झालं, फक्त तुझं लग्न झालं आणि आता ह्या रेखाचं पण लग्न आहे. आता तू पण आपल्या सासरी गेली, आता हे रेखा पण जाईल, मग मी एकटीच.
मग तू पण करून घे ना लग्न.
मी काही आता लग्न नाही करणार.
मग केव्हा करणार आहे?
करीन वेळ आल्यावर.
पाहू आता. तशी पिंकी, हिच्यासाठी पण स्थळ येणं चालूच आहे. हो का, चांगली गोष्ट आहे. ए, आपल्या वर्गामध्ये ती शीला होती, तिचं लग्न झालं का?
तिच्या आत्तेभावासोबतच झालं लग्न तिचं.
हो, मला माहीत होतं हे वाली गोष्ट, पण मी कोणाला सांगितली नाही. तर तुला माहीत आहे पिंकी, तो नितीन होता ना आपल्या वर्गात, त्यानं सुरेखासोबतच लग्न केलं. सुरेखा कोण? अरे ते मोरे काकाची पोरगी नाही का ते? मोरे काकाची पोरगी, त्यांनी चाललं? हो, आता ओळखीचाच पोरगा होता म्हणून काही म्हटलं नाही.
आपल्या वर्गातल्या पुष्कळशा पोरी समोर शिकत आहे, कोणी नोकरी पण करत आहे.
चांगलं आहे बाबा.
ना आपल्या घरचे आपल्या लग्नाच्याच मागं लागले आहे.
ते तर आहेच.
चल आता आम्ही निघतो, तुले पण बाहेर जेवण करायला जायचं आहे म्हणते, मग येऊ आम्ही गप्पा मारायला.
हो, पण यान नक्की. किती मस्त ना पहिलेच्या गोष्टी निघल्या, मस्त गप्पा मारल्या आपल्या मैत्रिणींसोबत. लग्न झाल्यानंतर 7-8 महिन्यानंतर मी अशी मनमोकळेपणानं गप्पा मारल्या, हसली. बाई अजून सांग, तुला काका बनवून देऊ पुन्हा खासाठी? आई तू पुष्कळ सारं बनवलं, आता काही खाण्याची इच्छा पण नाही राहिली. न तिकडे घरी न्यासाठी लाडू बनवले, चिवडा बनवला, चकल्या आता बनवतो, आणखी काही बनवून देऊ का?
नाही आई, पुष्कळ सारं बनवलं. आता तू फक्त इथं बस ना माझ्यासोबत गप्पा मार. उद्या नाही तर परवा मी चालली जाईन, तर मग आठवण करत बसशील. हो व बाई, 15 दिवस कसे निघले ना काहीच समजलं नाही. आता जावाई बापूचं पत्र आलं का तुला घ्यायला येतो म्हणून. आता त्यांना कसं नाही म्हणणार आहे आम्ही? म्हणून तर आई मी म्हणून राहिली ना, इथं बस ना माझ्यासोबत गप्पा मार. मग मी किती दिवसाने येईन तर माहीत नाही, पण पत्र लिहिशील बाई. ना ते बाजूचे काका आहे ना, त्यांना आता फोन घेतला म्हणते, तर त्यांच्या इथे फोन पण करशील. हो आई, नक्की.